वाणी अळीच्या महाराजाचं भव्य दिव्य आगमन सोहळा वाडा शहरांमध्ये संपन्न. वैश्य समाज नवतरुण मित्रमंडळाच्या वतीने शासनाच्या सूचनेनुसार पारंपरिक पद्धतीने वारकरी संप्रदायाच्या जोडीला ढोल ताशाच्या गजरात गणरायाचं आगमन झालं. वैश्य समाजाच्या वतीने खास आकर्षण म्हणून स्वरा म्युझिकल ग्रुप नालासोपारा यांनी वाडी शहरातील गणेश भक्तांचे आनंद द्विगुणित केले. तसेच वैश्य समाज भगिनी बार गोपार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे व पालघर महाराष्ट्रीयन वैश्य समाज संघाचे अध्यक्ष निलेशजी गंधे, ज्येष्ठ पत्रकार समीरजी म्हात्रे, वाडा गटाचे गट सभापती सनी महाजन, वाडा गटाचे सचिव वैभव भोला आळशी, उत्सव कमिटी सन दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष तेजस गंधे, धनंजय आंबवणे, शुभम आंबवणे, गणेश गंधे, अल्पेश गंधे, प्रकाश काबाडी, विजय आंबवणे, हर्षद महाजन, प्रशांत गंधे, आनंद आंबवणे यांनी आगमन सोहळा यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी कॉर्डिनेटर योगेश आंबवणेच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
वैश्य समाज नवतरुण मित्रमंडळ वाणीआळी वाडा दोन हजार पंचवीस गणेशोत्सव हा अतिशय थाटामाटात येथे संपन्न होत आहे. आज आपण आगळा वेगळा कार्यक्रम सादर केला आणि त्यांचे आभार मानावे तेवढे कमी. संदेश भाऊ आहेत आपले स्वरा बीट्स नालासोपाऱ्यावाले, की आपल्या विनंतीला मान देऊन ते आले आणि वाडा शहरात नव्हे तर वाडा तालुक्यात आपलं नाव झालं. थोडंसं पावसामुळे उशीर झालं, परंतु या पाऊस काळातही त्यांनी आपली सेवा स्वीकार केली आणि संदेश भाऊंचे मी मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही आले एवढ्या लांबून आणि थोडीशी दिरंगाई झाली तरी तुम्ही कुठल्याही प्रकारची तक्रार न करता आम्हाला सेवा दिले, तुमचे मनपूर्वक मी आभार मानतो. तसेच वैश्य समाज नवतरुण मित्रमंडळ वाणीआळी वाडा उत्सव कमिटी दोन हजार पंचवीसच्या वतीने जो आपण आगमन सोहळा सादर केला आहे तो वाडा शहरामध्ये मला तरी वाटते की हा जल्लोषात आणि पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात, कारण शासनाच्या निर्णयानुसार डी जे किंवा आपण साऊंड लावून कुठल्याही प्रकारचे वाद्य वाजवू नये, पण आपण पारंपरिक पद्धतीने आगमन केलं, स्वरा बीट्सनी आपल्याला सहकार्य केलं. मी त्यांचे मनपूर्वक प्रथमतः आभार मानतो आणि सर्व वैश्य समाज बांधवांना, भगिनींना या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. एवढेच बोलून थांबतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.